मी ऐश्वर्या विनायक बाबर. मी Doctor Sharadchandraji Pawar College of Agriculture बारामतीची student आहे. इथं आम्ही एक्झॉटिक व्हेजिटेबल्स ग्रो केलेले आहेत. आपण एक्झॉटिक व्हेजिटेबल्स फक्त कोल्ड कंडिशनमध्ये ग्रो करतो, तर इथं आपण AI टेक्निकचा वापर करून ग्रो केलेला आहे. AI टेक्निकमध्ये Sentinel-2 या उपग्रहाच्या म्हणजे रिकमेंडेशननुसार कोणतं पीक कोणत्या जमिनीमध्ये ग्रो केलं जातं ते सांगितलेलं आहे. तसेच त्या पिकावर कोणती कीड येऊ शकते ह्याचं आधीच आपल्याला प्रेडिक्शन दिलं जातं आणि ते आपण त्यानुसार त्याचं नियोजन करतो, म्हणजे त्याच्यावर कोणती फवारणी करायची ते सांगतो. तर इथं आपण पाहू शकतो पहिला लोलोरो सॉईल, ते आपण बर्गर, पिझ्झा किंवा सॅलडमध्ये वापरतो. दुसरा आहे ते बटर हेड आहे. बटर हेडच्या इथं वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत, ते आपण बर्गर, पिझ्झा किंवा सॅलडमध्ये वापरतो. व्हिटॅमिन ए, के आणि आयर्नचा गुड सोर्स आहे. हे आपण मातीमध्ये किंवा हायड्रोपोनिक्स दोन्हीमध्ये सुद्धा ग्रो केलं जातं. नंतर ईज फ्रील हे आपण सॅलडमध्ये वापरतो किंवा आपण कोथिंबीर कसं फ्रूट डेकोरेट करायला वापरतो तसं वापरू शकतो. पुढं आपण बटर हेडच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज पाहू शकतो. या प्लॉटमध्ये आपण एक्झॉटिक्स ग्रो केलेलं आहे. Thank you sir.
हॉटेलमध्ये ग्रेव्ही ते तयार करण्यासाठी यूज केलं जातं.
हे परदेशात जातं बघ.
हा, परदेशात म्हणजे एक्झॉटिक ब्रीड आहे परदेशातली, पण आपण आपल्या KVK मध्ये तयार करतो.
आणि इथे मार्केटिंग कसं करत?
मार्केटिंग आपणच मोठमोठ्या मॉलमध्ये, हॉटेलमध्ये जाऊन आपण हे करायचं. 5 स्टार मुंबई, पुण्यासारख्या तिथे आपण मार्केट.
खरंच मराठीतून बोलतात आणि इंग्रजी आणि बीन्समध्ये.
बीन्समध्ये खूप प्रकार आहेत.
नाही, हे बीन्स म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे चांगलं आहे, जास्त केमिकलचा वापर केला नाही. 45 दिवसात म्हणजे ह्याला हे शेंग चालू होते. 4 महिन्यात ह्याचे उत्पन्न असतं. 4 महिने उत्पन्न असतं. मग 5 ते 7 टर्निंग एकरी उत्पन्न.
5 ते 7 टन.
5 ते 7. हे AIच्या टेक्नॉलॉजी केले, त्यामुळे वरती गेले, नाहीतर हे इतकं वरती जात नाही. आपण जे लावतो ना घरी ते उगं छोटं झाड येतं. मॉर्लेडाचा हा जो वाण आहे, मॉर्लेडा आणि 45 दिवसात म्हणजे ह्याचं चालू होतं लगेच विकायला. जरी तुम्हाला हे काय पाहिजे असेल तरी तिथं अवेलेबल आहे.
बियाची काय माहिती?
काकड्या आपल्या इकडे आलेच नाही म्हणायचं अजून.
आज आलेच नाही आपल्याकडे.
आयला. की नाही बाहेरच्या देशातलं दिसते.
हा, आपल्याकडे नाही काही.
ककडी सारखं आहे
हा, काकडी.
बी का रोप भेटते?
बी पण भेटतं, रोप पण भेटतं. बी पाहिजे असेल तर तुम्हाला कंपनीला कॉन्टॅक्ट करावा लागेल. रोप पाहिजे असेल तर आपल्या रोप वाटिकेमध्ये भेटतं. शेड नेट नाही लागत त्याला, ओपन कंडिशन मध्ये पण येतं.
महाराज बघा, आपलं हे बघा, लावायचं का ओपन कंडिशन मध्ये?
येतंय का?
हा, मी आणलं.
येते ना मग शेड नेट कशाला? ओपन मध्ये येतं.
मातीत येतं ना मग हायड्रोपोनिक्स शेतात करावं लागेल.
कशासाठी?
अँसोज नावाचं पिगमेंट आहे, यूज केलं असतं. हे आपल्यासाठी चांगलं, जास्त न्यूट्रिएंट असतं आणि इतकं की जरा जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतं आपल्याला त्यासाठी. आणि हे याचा जास्त उपयोग फाईव्ह स्टार हॉटेल किंवा एक्सपोर्टसाठी, विदेशात नेण्यासाठी यूज केला जातो.
किती दिवसात येतं हे?
हां, 90 ते 110 दिवसांमध्ये ते येते हे व्हरायटी.
किती दिवसात? 4 महिने जवळजवळ.
हां.
वापरली ना आपण इथं मग.
हे असले वातावरण येतं का आपल्या इकडं?
हा, नाही नाही, जर ह्या जास्त म्हणजे टेम्परेट वातावरण लागतं, म्हणजे जरा जास्त कमी, म्हणजे कमी ऊन असलेला जरा जास्त काळजी पण घ्यावी लागते. पॉली हाऊसमध्ये हे चांगले प्रकारचे.
म्हणजे हिवाळ्यातच येतं का?
हा, हिवाळ्यात चांगलं असतं. आणि एक म्हणजे ना, हे आहे ना पूर्ण लीफनी कव्हर केलेलं आहे. म्हणजे आपण जेव्हा कीटकनाशक फवारतो ना, ते डायरेक्ट त्याच्यावर पडत नाहीत, हे पानावर पडतात.
हम्म.
म्हणजे आपण खाताना ते डायरेक्ट त्याचा इम्पॅक्ट होत नाही आपल्या ह्याच्यावर.
हा हा.
आणि कलर डिफरन्सिएशन आहे ना, जसं अट्रॅक्टिव्ह दिसतं ना जास्त.
ते संपूर्ण
हे 3 ते 3.5 महिन्यापर्यंत.
तेवढे दिवस राहतं ना?
हा.
तेवढे दिवस राहतं म्हणायचं.
हो, तेवढे दिवस राहतात. आता महिन्यापासून म्हणजे 30-35, हा, एक महिन्यापासून चालू होतं.
महिन्यापासून चालू होतं का? 1.5 महिन्यापासून.
आणि ह्याच्यामध्ये काय होतं की चांगला सूर्यप्रकाश मिळतोय आपल्याला. नंतर ह्याला वाढीला चांगली स्पेस भेटते ना.
हम्म.
ह्याच्यामध्ये बघितलं तर सिंगल स्टेम मध्ये आम्ही काय केलं की ह्याच्या निम्म्यापर्यंत एक स्टेम ठेवलं.
हम्म.
नंतर आहे ना, ह्याच्या दोन दोन फांद्यांवरती एक साईड पलीकड साईडला नाही का अलीकडच्या साईडला हे वाढवलं. मग त्याच्यामुळे त्यांना चांगलं वाढीसाठी स्पेस भेटलेली आहे.
याचा लय खर्च.
किती खर्च येतो एकरी समजा करायचं म्हणल्यावर? अर्धा एकर, एकर?
खर्च लय आहे ना याचा.
खर्च थोडासा जास्त येणार ह्याच्यामध्ये. आता नॉर्मली केलं तर काय होतं की काकड्या वाकड्या होत्यात, मग मार्केट
मार्केट.
हां.
क्वालिटी चांगली भेटत नाही ना. मग जर आपण असं केलं तर थोडं उत्पन्न चांगलं मिळते आपल्याला.
हम्म. सरळ राहिलं होते, वाकडे होत नाही.
आणि थोडंसं आपल्याला खर्च जर वाटत असेल तर आपण ह्या पद्धतीने पण करू शकतो.
हम्म. एकच आहे का तिन्ही?
हा, दोन्ही व्हरायटी एक आहे. पण आता आपण AI कंपनीचं प्रमोशनसाठी म्हणजे ह्याच्यासाठी जर कुठली व्हरायटी लावली तरी आपण चांगलं उत्पन्न काढू शकतो.
सिस्टीम वेगळी आहे का?
आता आपल्याला मातीमध्ये किती ओलावा आहे त्यानुसारच आपण पाणी देणार ह्याला.
हम्म. हम्म.
नंतर ह्याला खत कुठलं द्यायचं, कुठल्या टायमिंगला द्यायचं आणि किती द्यायचं हे आपल्याला कळणार. जास्त द्यायचं आपल्याला, आपण काय करतो की जास्त टाकतो, त्याला काय फायदा पण होत नाही झाडाला.
हम्म.
नंतर आपलं आता ह्याला जर थोडीच गरज आहे तर थोडंच आपल्याला पाण्याचा पुरवठा आपण देणार. जास्त गरज असली तर जास्तच, असं आपण ह्याचं मॅनेजमेंट करू शकतो. आता हे शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे.
Okay okay.
हा, मुंबई.
जास्त गोड. आता आपण नुसतं पाण्यामध्ये जरी उकळून खाल्ला ना की हा जास्त गोड, म्हणजे आपलं सर आपल्याला अलाउड नाही आहे.
हां.
आपलं म्हणजे हे नसतं का रताळं वगैरे असतं, तर रताळं कसं गोड लागतं, तसं हा भोपळा जास्त गोड लागतो.
हां.
टेस्टला चांगला आहे तो त्याच्यापेक्षा.
हां, हां. हां, त्याचा फायदा खाण्यासाठी.
हेल्थसाठी चांगला आहे.
हां.
अस्थमा, ब्लड प्रेशरमध्ये वगैरे चांगला उपयोग होतो ह्याचा.
मार्केटिंग करायला पाहिजे ना काय पण.
मार्केटिंगसाठी सर ह्याचं म्हणजे तुम्ही एक्सपोर्टसाठी करू शकता मॉल्समध्ये वगैरे, जर तुम्ही सिटीमध्ये असताल तर, किंवा तुम्ही शेतकऱ्यांचा ग्रुप वगैरे करून पण जर मार्केटिंग केलं किंवा डायरेक्टली दिलं, व्यापाऱ्यांना देतात, तसं पण होऊ शकतं.
हां, हां. हं, हं. हां, हां.
सध्या 1.5-2 किलोपर्यंत.
आमच्या इकडे विकण्याचा प्रॉब्लेम आहे जरा.
आमचं पिकू शकतो आम्ही, विकू शकत नाही ना आमच्याकडे.
हां.
कुठले तुम्ही?
ते बीड.
बीड.
हे तुम्ही खाली लावलं तरी नॉर्मली येऊ शकतं ते.
हा, खाली पण येते, असं नाही की नाही येत.
येते तर आता विकायचा प्रॉब्लेम आहे ना. नाही, जास्त पाहिजे मग हे.
तुम्ही असं शेतकऱ्यांचं युनियन वगैरे करून केलं, विकलं तर डिरेक्टली मधनं कोण घेतात डायरेक्ट तुम्हाला फायदा होऊ शकतो.
हा. हां. डायरेक्ट मार्केटला.
उत्पन्न चांगलं निघतं. ह्याचा खर्च पण कमी येतो, 30 ते 35 हजार रुपये एकरी असा खर्च येतो.
एकरी.
हो, आणि फायदा म्हणजे 1 लाखापर्यंत.
आपण याचं वजन जास्त आहे ना, मग उत्पन्न वाढतं ना.
वजन जास्त नाही आहे ना सर, वजन छोटंसंच आहे, थोडं जास्त लागतं त्याला.
नाही का? तेवढंच राहतं.
आता हे लोकांना दाखवण्यापुरतं छोटं केलेलं आहे, पण हे त्याची साईज जरा जास्त मोठी राहते.
हां, हां. हां, हां.
एका साईडने चढवली ना ही वेल,
किती होतं एक याचं वजन पूर्ण?
1-1.5 किलोपर्यंत, जास्तीत जास्त 2 किलोपर्यंत जातं.
तेवढंच.
एक्सपोर्टसाठी भारी आहे ना.
आपल्याकडे येणाऱ्याचं लय मोठं येते ते.
एक्सपोर्टसाठी चांगलं आहे हे.
हां.
आता जे गावाकडे असतात ते भरपूर मोठे मोठे असतात ना.
गावाकडे कसं ते जास्त कोणी घेत नाही, ते कट वगैरे करून द्यायला लागतं.
हां, हां.
जसं छोटं बरं पडतं ना, सिटीमध्ये वगैरे लोक जास्त घेतात.
बरोबर आहे ना.
हां, एक घेतलं तर शेट 10 लोक खाते, घर खाते.
ह्याची प्राइस
नाही नाही, हे विकायसाठी.
भाजी वगैरे साठी नॉर्मल भाजी,
फक्त भाज्यांसाठी आपण घाऱ्या म्हणतो तेवढ्याच का अजून काय?
भाजी सूप्स मध्ये वगैरे केलं जातं ना वापर. आपण नुसतं बॉईल करून खाल्लं तरी चांगलं, म्हणजे रताळा म्हणतो ना आपण, रताळा.
परत जाते ती.
उत्पन्न एकरी 40 ते 50 टन,
हा.
किती
40 ते 50.
40 ते 50 टन एकरी.
टन? आता ते तेवढं झालं ते का म्हणजे कवळं आहे का?
वर्षातनं किती महिने चालतंय?
वर्षातनं म्हणजे उन्हाळ्यात पण घेऊ शकतो, पण हिवाळ्यात जरा जास्त उत्पन्न मिळतं, कारण की सावली लागते ना त्याला.
हा.
जरा उष्ण हवामानात ते कमी उत्पन्न देतं, मग हिवाळ्यात जास्त भेटतं. 2.5 महिन्याचं पीक आहे.
इतकं मोठं पण जातं का पण ते विकायला?
विकायला नाही, मार्केट नाहीये त्याला एवढं मोठ्याला. ते आता कृषक आहे ना म्हणून ठेवलेलं आहे. ह्याचं हार्वेस्टिंग 4 ते 5 वेळा झालेलं आहे ह्याच्यात.
हा, झालाय का?
हे फक्त आता लोकांना बघायसाठी ठेवलेलं आहे.
विकायला मग केवढं बारीक आहे?
हा, मीडियम साईजचे वगैरे जातात.
ते मिडियम एक किलो अर्धा किलो असं.
नाही नाही, ते निभार झालं.
अर्धा किलोच्या पुढं नाही.
करू शकता 5 स्टार हॉटेल्सला वगैरे.
डायरेक्ट मुंबई पुणे.
हां,
विकायचा प्रॉब्लेम आहे ना आमच्या इकडे जरा.
किंवा तुम्ही ट्रेडर्सला पण अशा भेटू शकता की जे विकतात, म्हणजे त्याचाच बिझनेस करतात, तर त्यांच्याशी भेटू शकता तुम्ही.
हां हां हां.
किंवा प्रोसेसिंग स्वीट्स नाही की बेबर, गोड मिरची आहे, गोड मिरची आहे.
हो मॅडम, थंडीची आहे ना स्पेशल व्हरायटी?
उन्हाळी व्हरायटी ही.
ते यंत्र कशाचं आहे?
जर हार्वेस्टिंगच्या टायमिंगला जर का जास्त ऊन असेल ना तीव्र एकदम, तर मग ते सनबर्नचा प्रॉब्लेम येऊ शकतो. हा,
हिवाळ्यातच येतं का ते? काय आहे?
ते सेन्सर्स बसवलेले आहेत.
त्याच्यावरच चालतं काय सगळं?
हा, त्या सेन्सरमुळे आपल्याला समजणार की मातीचा पीएच किती, EC किती, त्यानुसार आपण मेंटेन करू शकतो.
टमाटर वाण कुठला आहे? कुठलं
1057 Syngenta company.
कोणती कंपनी?
सिंजेंटा.
सिंजेंटा.
सिजेंटा.
वगैरे खाल्लं जात आहे सर.
काय आहे मॅडम?
केल आहे सर हे.
बर.
एक्झॉटिक लिफी व्हेजिटेबल आहे. ह्याचा वापर सॅलडमध्ये, बर्गरमध्ये वगैरे केला जातो.
किती महिने येतं मॅडम?
हा, 50, 55 ते 60 दिवसांचं पीक आहे.
किती महिने येतं?
Market
Market 3 star, 5 star hotels आणि एक्सपोर्ट्स आहे.
hotel. सगळं परदेशी भाजीपाला आहे.
हा,
ते काय पण झाड आहे ते पण?
ते रॉकेट.
ह्याचं नाव रॉकेट लेट्यूस आहे. ह्याचा वापर आपण सॅलेडमध्ये किंवा बर्गरमध्ये कच्चा खाण्यासाठी उपयोग केला जातो.
पिझ्झा बर्गरसाठीची म्हणजे वडापाव भेळीसाठी काय?
म्हणजे गरिबासाठी.
4 महिन्याचं पीक असतं हे, पण आता सध्या हे 2-2.5 महिन्याचं पीक आहे. हे तुम्ही कुठल्या पण कंपनी लोकल मार्केटला नाही विकलं जात.
विकाय मार्केट मग?
हे फक्त आपले कंपनीज वगैरे त्यांच्यासोबत तुम्ही टाईप करून त्यांच्याशी विकू शकता.
हम्म, हम्म.
खाण्यासाठी नाही, लोकल मार्केट.
पण हे बाहेरच आहे ना हे पीक?
हां, आता ते माहित नाही, एन्जस हायडन इंडिया म्हणून पुढे एक कंपनी आहे, त्यांचा 5 नंबरचा स्टॉल आहे, ते डिटेल इन्फॉर्मेशन देतील.
कुठल्या देशातलं? हां
अजून बाकीच्या पण बऱ्याच व्हरायटी त्यांनी कांद्याच्या तिथे लावल्यात, तिथे तुम्ही त्याची इन्फॉर्मेशन घेऊ शकता.
हां. बरं बरं. हे काय बसेल काय नाही याच्यात?
कुठे ते किडे बिडे जासाठी मारासाठी.
अरे.
मित्रांनो, तुम्ही असं मंडप करून करू शकता दोडका लागवड आणि कारला लागवड पण.
हे जरा झाड छान वाटायला.
अलाउड नाही, अलाउड नाही मॅडम.